नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे लिंबू सरबत पावडर. ताजे लिंबू आणण्यासाठी प्रत्येक वेळा आपल्याला बाजारात जायला पाहिजे असं काही नाही. जेव्हा आपल्याकडे भरपूर लिंबू मिळतात आणि कोरडी हवा असते तेव्हा आपण हे पावडर तयार करून घेऊ शकतो आणि वर्षभर त्याचा आस्वाद घेऊ शकतो. हे तयार केलेलं पावडर आपण ऑफिसमध्ये नेऊ शकतो, प्रवासात नेऊ शकतो, हॉस्टेलला मुलांना देऊ शकतो. अगदी 2 मिनिटात लिंबू सरबत तयार करून पिता येतं. आता हे पावडर कसं करायचं ते आपण पाहू.
माझ्या Shidori या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील.
लिंबू सरबत पावडर करण्यासाठी लागणारे साहित्य लिंबाचा रस आणि साखर एवढंच लागतं. पण लिंबूचा रस काढताना लिंबू स्वच्छ धुवून कापून घ्यायचे आणि त्यातल्या बिया बाजूला काढून रस पिळून घ्यायचं. कुठल्याही भांड्याने आपण रस मोजू शकतो, त्याच्या 5 पट साखर फक्त घ्यायचं आहे. त्यामुळं लिंबू अगदी 10-12 घ्या, 20 घ्या, तुम्ही त्या प्रमाणानं कितीही, फक्त भांड्यात रस मोजायचा आणि त्याच्या 5 पट साखर घ्यायचं. त्यामुळे मी आता घेताना इथं 1 वाटी लिंबाचा रस घेतलेला आहे आणि त्याच्या 5 पट साखर घेतलेली आहे. आता मोजून घेतलेल्या साखरेमध्ये हे लिंबाचा रस घालायचं. रस गाळून घेतलेला आहे. सगळं मिश्रण एकत्र करायचं. सगळ्या साखरेला रस लागलं पाहिजे. हवा मात्र कोरडी असली पाहिजे, म्हणजे हे लवकर होतं. पूर्ण मिसळलं गेलं. लिंबूच्या रसामध्ये साखर मिसळल्यानंतर हे मिश्रण एका पसरट भांड्यात काढायचं आणि पसरून घ्यायचं सगळंच. जेवढं पातळ थर असेल तितकं लवकर हे मिश्रण तयार होतं, पावडर तयार होते. हे उन्हात नाही ठेवायचं, पूर्ण सावलीतच वाळलं पाहिजे. फॅन खाली आपण ठेवू शकतो. हे असं तयार झालेलं मिश्रण असं पूर्ण पसरट भांड्यामध्ये समान पसरून द्यायचं आणि यावरती एक कापड झाकून किंवा असाच एक ट्रे झाकून हे ठेवून द्यायचं. फॅन खाली ठेवल्यावर लवकर वाळलं जातं. दुसऱ्या दिवशी हे मिश्रण या पद्धतीचं झालंय, थोडंसं कोरडं झालंय. हे परत सगळं एकत्र करायचं. खाली लिंबाचा रस राहिलेला असतो, वरती साखर आलेलं असतं. ते परत सगळीकडे हलवल्यामुळं परत रस आणि साखर परत मिसळलं जातं.
आणि हे फॅन खाली ठेवायचं, उन्हात नाही ठेवायचं, किंवा जिथं घरात मोकळी हवा खेळते त्या ठिकाणी ठेवून द्यायचं. फक्त कचरा वगैरे जायला नको म्हणून याच्यावरती बारीक जाळी किंवा बारीक कापड, पातळ कापड पसरून ठेवायचं आणि हे परत प्लेन करायचं आणि परत हे ठेवून द्यायचं. हे साखर आणि लिंबाचा रस पूर्ण कोरडं होईपर्यंत हे रोज रोज हलवायचं याला आणि ठेवून द्यायचं. कधी कधी खूप लवकर होते हवा जर कोरडी असेल तरी, आणि कधी कधी खूप दिवस पण लागू शकतो. आज 8वा दिवस, साखर छान मुरली आहे, कोरडं पण झालंय. आता ह्यापासून आपण आता पावडर करू शकतो. आता हे यामध्ये आता आपण वेलदोडे घालायचं, म्हणजे सगळीकडेच वेलदोडे लागतं. आणि परत मिश्रण एकत्र करायचं आणि थोडं थोडं घालून मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची. याची पावडर करून घ्यायची. मिक्सरला काढल्यानंतर ही पावडर या प्रकारची तयार झाली. यामध्ये थोडासा ओलावा असायची शक्यता असते, त्यामुळं हे तयार झालेलं पावडर एका परातीमध्ये छान पसरून घ्यायचं आणि यावरती पातळ ओढणी किंवा पातळ कापड घालून किंवा एक पातळ जाळी ठेवून आपण हे फॅन खाली ठेवू शकतो. हे उद्यापर्यंत पूर्ण कोरडं होतं. एक दिवसानंतर हे पावडर आता छान सुकलंय. आता ह्या पावडरमध्ये आपण 1 चमचा सैंधव मीठ घालायचं आणि 1 चमचा साधं मीठ आणि हे सगळं मिश्रण एकत्र करायचं. परत जेव्हा आपण सरबत करणार असतो तेव्हा मग बाकीचं काहीच घालावं लागत नाही, नुसतं पाण्यात हे सरबत हे पावडर घातले तर आपले सरबत लगेच तयार होऊ शकते आणि प्रवासात पण आपण हे नेऊ शकतो. मग आता हे तयार झालेलं मिश्रण एका काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून हे वरती 2-3 महिने आरामात टिकतं. हे पूर्ण कोरडं झालं असेल तर 3 महिने आरामात वरती टिकतं, पण आपल्याला बरेच दिवस जर खायचं असेल तर आपण हे फ्रीजमध्ये ठेवलेलं अधिक उत्तम. सरबत तयार करताना ग्लासमध्ये थंड पाणी घालायचं, त्यामध्ये हे 2 चमचा पावडर घालायचं सगळं मिश्रण एकत्र करायचं. झालं आपलं सरबत तयार. यामध्ये आपण सब्जा बी घालू शकतो. आपल्याला ज्या फ्लेवरचं आवडेल ते करू शकतो. किती कमी वेळेत पटकन हे होऊ शकतं. प्रवासात आपण हे नेऊ शकतो. छोट्या छोट्या पाऊचमध्ये घालून ते आपण ठेवून आपण जेव्हा आपल्याला हवं तेव्हा पटकन करून घेऊ शकतो. तुम्ही या पद्धतीनं पावडर तयार करून बघा आणि सरबत पिल्यानंतर त्याची प्रतिक्रिया आवर्जून द्या. Thank you.